टुरिझम वाढवण्यासाठी आपल्याला जे सर्वात महत्त्वाची गोष्टी करणे आवश्यक आहे ती हा असते की आपल्याला मात्र इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून द्यायचे. इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून दिलं, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय? पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, शौचालय, तिकीट काउंटर, जर आपल्या डोंगरावर जायचे तर व्यवस्थित पायऱ्या, असे प्रकारची गोष्टी आपण जर केले तर पर्यटक आपोआप येतो. दुसरं काय पाहिजे की पर्यटकला माहिती असली पाहिजे. आता मी पुण्यामध्ये काही लोकांना जेव्हा विचारतो की तुम्हाला भाटघरची माहिती आहे, तर बऱ्याचशा लोकांना भाटघरची माहिती नाही आहे. सो आपल्याला पुण्याला नाही आहे तर जगाभराला कसा होईल? तर हा रेसच्या माध्यमातून जेव्हा हा रेस 40-50 देशामध्ये लाईव्ह बघितली जातील आणि मात्र त्या दिवशी नाही, त्याच्यानंतर सुद्धा त्याचे छोटे छोटे हायलाइट्स तयार होतील, त्याचे रील्स तयार होतील, जे कॉमेंटेटर म्हणतो आहे त्याच्याबद्दलचे बरेचसे गोष्टी सोशल मीडियावर पसरतील, तर त्याच्या माध्यमातून लोकांना माहिती मिळणार की पुणे एक असा शहर आहे, एक असा जिल्हा आहे जिथे 18पेक्षा जास्त मोठे बॅकवॉटर्स आहे, जिथे किमान 10 मोठे फोर्ट्स आहे, जिथे आपल्याकडे एक मोठा वेस्टर्न घाटचा हॉटस्पॉट आहे, ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर मंदिर आहे, ज्या ठिकाणी खूप मोठा पठार आहे आणि सर्व एकाच ठिकाणी आहेत. आणि याचा थेट फायदा जे आहे ते आपल्या ग्रामीण भागामध्ये असणार आहे. तर आज आमचा हाच उद्देश होता की आपण जे प्लॅनिंग करतो ते लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. काय आहे की एक हे मेसेजही लोकांमध्ये जातो की एक सायकल रेस होते, नाही, सायकल रेस होत नाही. आपण एक नवीन एक अध्याय विकासाचा लिहिण्याचा प्रयत्न करतो आहे.